तर मित्रांनो, तुम्हाला मी रेट सांगत नाही आहे आणि एवढं सांगत, कारण त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी व्हिजिट करणं पडणार आहे. तर तुम्ही इथे येऊन या या आणि व्हिजिट करा. फक्त मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी कोणकोणते मॉडेल या ठिकाणी अवेलेबल आहे तुम्ही इथं पाहू शकता. तर तुम्हाला आणखी डिटेल माहिती किंवा तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी स्पॉटवर येऊनच या ठिकाणी खरेदी करायला लागणार मित्रांनो. पण आजच तुम्ही इथं बघू शकता, या ठिकाणी हे खूप सारे मॉडेल या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत. हे बघा, आणि इथे ग्राहकांची देखील या ठिकाणी गर्दी जमलेली आहे मित्रांनो. त्यासाठी लवकर या आणि आपल्या पार्वती ॲग्रोला भेट द्या मित्रांनो, कारण की सध्या दिवाळी धमाका ऑफर सुरू आहेत आपल्या पार्वती ॲग्रोमध्ये. तर मित्रांनो, हा बघा सोनालिका, जॉईंडर, पॉवर टेक, मॅसी फर्ग्युसन, हा सर्व स्टॉक या ठिकाणी अवेलेबल झालेला आहे मित्रांनो आपल्या पार्वती ॲग्रोमध्ये. तर हा स्टॉक मित्रांनो बघू शकता. आणि मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरवरती फायनान्सच्या देखील सुविधा अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कमीत कमी डाऊन पेमेंट भरून या ठिकाणी ट्रॅक्टर तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. खूप मोठ्या प्रमाणात हा स्टॉक बघू शकता तुम्ही, इथं अवेलेबल झालेला आहे. आणि मित्रांनो, मोठ्या ट्रॅक्टरवरच या ठिकाणी छोटे देखील ट्रॅक्टर अवेलेबल झाले आहेत पार्वती ॲग्रोमध्ये. तुम्ही इथे बघू शकता, मी सर्व मिनी ट्रॅक्टर्स इथे अवेलेबल झालेले आहेत. तर नक्की या मित्रांनो, आपल्या पार्वती ॲग्रो जालना यांना भेट द्या. इथे खास दिवाळी ऑफर सुरू आहे मित्रांनो.